तू राम मी मारुती, लपनी न चले मज प्रती। उठ चाल शीघ्रगती, उर्मिलापती उठवावया।
लक्ष्मण शक्तीमध्ये गायली जाणारी आपली पारंपरिक अतिशय गोड चाल, या चालीपासून आपण या श्रृंखलेला सुरुवात करूया. पाठीमागे एक व्हिडिओ टाकला, रामायण चालीवर कसं वाचावं. त्या व्हिडिओला भरभरून प्रतिसाद मिळाला, भरभरून त्या व्हिडिओजला तुम्हा सर्वांनी पाहिलं, आग्रह केला की अजून ही जी आपली चालींची श्रृंखला आहे अशीच सुरू ठेवा. त्यासाठी हा आपला चालींच्या व्हिडिओचा दुसरा भाग. असा आपण संपूर्ण जेवढ्या आपल्या पारंपरिक चाली आहेत, जेवढ्या आपल्या सांप्रदायिक चाली आहेत, त्या सगळ्याच्या सगळ्या चाली आपण युट्यूब वरती प्रोव्हाइड करूया. प्रत्येकाला चाली शिकण्याची इच्छा आहे, प्रत्येकाला आपण रामायणावर रामायण चालीवरती वाचावं, शिवलीलामृत चालीवरती वाचावं, किंवा कुठलाही ग्रंथ असेल आपण चालीवर वाचावं असं प्रत्येक वाचकाला वाटतं. लक्ष्मण शक्तीमध्ये कोणी वाचत असेल तर वाटतं की हा वाचक किती सुंदर वाचतो, ही चाल आपण सुद्धा शिकावी. त्यासाठी हा प्रयत्न सर्व वाचकांना या आपल्या पारंपरिक चाली आल्याच पाहिजे. आपल्या पूर्वजांनी हा जो सांप्रदायिक चालींचा हा जो अनमोल ठेवा आहे तो जोपासत जोपासत आपल्यापर्यंत आणून पोहोचविला आहे. आता हे आपलं या ठिकाणी आपली जिम्मेदारी आहे की आपण पुढच्या पिढीपर्यंत आपल्या पूर्वजांचा ठेवा पोहोचविला पाहिजे. तर लक्ष्मण शक्तीमध्ये गायली जाणारी सर्वप्रथम चाल इतकी गोड वाटते ऐकायला. तुम्ही काय करा, ओवीच पाठ करायची ही चाल. आता एका चालीसाठी आपण एक ओवी वापरायची, ती ओवी संपूर्ण पाठ करायची म्हणजे चाल सहजासहजी पाठ होईल. आणि मग आपण व्हिडिओच्या सुरुवातीलाच चाल म्हटली. आता ही चाल चार भागामध्ये कशी विभाजित केलेली आहे पहा. सुरुवातीला
तू राम मी मारुती,
पहा एकदम साध्या पद्धतीने
तू राम मी मारुती, लपनी न चले मज प्रती.
आणि मग त्यानंतर
उठ चाल शीघ्रगती, उर्मिलापती उठवावया।
एकदम म्हणजे काही असं अवघड या चालीमध्ये नाही, एकदम सरळ सोपी चाल आहे आणि अतिशय गोड, ऐकायला सुद्धा खूप छान चाल आहे. या चालीवरती वाचायचं, कितीही दोनशे जरी ओव्या ह्या चालीवरती वाचल्या या चालीचा गोडवा कमी होणार नाही. खूप सुंदर आहे. फक्त याची जी ठेवण आहे, ठेवण हे ठेवण तुम्ही लक्षामध्ये घ्या. कशी?
तू राम मी मारुती, लपनी न चले मज प्रती, उठ चाल शीघ्रगती, उर्मिलापती उठवावया।
अतिशय सुंदर पद्धतीनं या चालीची ठेवण आहे, लक्षामध्ये घ्या. या चालीच्या शृंखलेमध्ये आता दुसरी चाल घेऊया. आता ही चाल, ही ओवी संपूर्ण पाठ करायची म्हणजे ही चाल लक्षामध्ये बसेल. तुम्ही कुठल्याही दुसऱ्या ओवीमध्ये ही चाल गायला तर सहजासहजी तुमच्या लक्षामध्ये येईल. काय होतं, ज्यावेळी माणूस शक्तीमध्ये वाचन करायला बसतो त्यावेळी, आता ज्यांना स्टेज करेज भरपूर आहे त्यांना तर काही भीती वाटत नाही, परंतु जे नवीन असतात, ज्यांनी नवीन चाल शिकलेली असते, अचानक त्यांनी ज्यावेळी वाचन करायला व्यासपीठावर बसले, अचानक चालच विसरून जाते. असं बऱ्याचदा होतं, बऱ्याच वाचकांसोबत होतं. परंतु प्रत्येक गोष्ट हळूहळू हळूहळू शिकत शिकत शिकता येते. त्यासाठी ही ओवी पाठ करायची. मी सुद्धा ज्यावेळी ही चाल शिकलो त्यावेळी ओवी संपूर्ण पाठ केली आणि हजारो वेळेस त्या ओवीवरती मोबाईलवरती रेकॉर्डिंग करून घोकंपट्टी करत राहिलो.
तू राम मी मारुती लपनी न चले मज प्रती, उठ चाल शीघ्रगती, उर्मिलापती उठवावया।
आपण म्हणायचं, आणि मग घोकंपट्टी करून ती चाल लक्षामध्ये बसवून घेतली, ती ओवी पाठ केली आणि मग चाल पाठ झाली. तुम्ही तसंच करा. आता आपण दुसरी चाल पाहूया. लक्ष्मण शक्ती मधला प्रसंग आहे, पहा.
आम्ही एक एक गोळांगुळ, गिळू शकू ब्रह्मांड गोळ, कायसे रावणाचे बळ, रणी सबळ जिंकावया. आ
आता या चालीला तुम्ही काळ्या एक वर म्हणा किंवा काळी दोन या स्केल वरती म्हणा, आता ज्यांच्या त्यांच्या स्वरानुसार, ज्यांचा स्वर उंच जात नाही त्यांनी काळी एक वर गायन करायचं. ज्यांचा स्वर आता सहसा आपलं भजन कीर्तन काळी दोन वर होतं. मग स्वर धरताना आता बऱ्याच जणांचा प्रश्न असा आहे की स्वर कसा धरायचा. सरळ युट्यूब वरती जायचं, काळी दोन स्वर असं टाईप करायचं, तुम्हाला काळी स्वर काळी दोनचा स्वर मिळून जाईल. तो स्वर डाउनलोड करायचा आणि मोबाईल मध्ये लावून ठेवायचा आणि त्या स्वरावरती प्रॅक्टिस करायचं. म्हणजे काय, आता हे जे पेटी आहे आपली, हे आता सध्या काळी दोन वर आहे. काळी दोन वर हे गायन सुरू आहे. कीर्तन सुद्धा काळी दोन वर होतं, म्हणून काळी दोन वर स्केल ठेवलेली आहे. काळी दोन वर
आम्ही एक एक गोळांगुळ गिळू शकू ब्रह्मांड गोळ, कायसे रावणाचे बळ, रणी सबळ जिंकावया.
चाल तेच आहे, परंतु ज्यांचा आता प्रत्येकाचा कोणाचा मंद्र सप्तकामध्ये गळा चालतो, कोणाचा तार सप्तकापर्यंत जातो. आता ज्यांना त्यांना भगवंतांनी आवाज दिलेला आहे, ज्यांच्या ज्यांच्या त्यांच्या कंठामध्ये भगवंतांनी गोडी दिलेली आहे, त्या स्तरापर्यंत त्यांचा आवाज पोहोचतो. परंतु ही चाल उंच स्वरामध्ये म्हटल्यानंतर चांगली वाटते. ज्यांचा आवाज चढत नाही त्यांनी खालच्या आवाजामध्ये म्हणायचं,
आम्ही एक एक गोळांगुळ गिळू शकू ब्रह्मांड गोळ, कायसे रावणाचे बळ, रणी सबळ जिंकावया.
काय होतं खालच्या स्वरामध्ये किंवा वरच्या स्वर का महत्वाचा आहे, कारण स्वर तुटतो. स्वर जर नसेल, आता हे पेटी आपण बंद केली, पेटी बंद केल्यानंतर आता म्हणायचीच, मग ते स्वर बसत नाही ना, स्वर लागत नाही. त्यासाठी खूप हाय लेवलची या ठिकाणी प्रॅक्टिस पाहिजे. बिना स्वराचं गायन करायचं म्हटलं तर मग त्यासाठी स्वराची साथ झाली की पहा गोडवा येतो. म्हणजे आपण जे काही गायन करतो त्या गायनाला गोडवा येतो. झाली दुसरी चाल उंच स्वरामध्ये म्हणायची आहे चाल हे, मग त्यासाठी स्वर उंच मनामध्ये म्हटल्यानंतर गोड वाटते. ज्यांचा आवाज उंच होतो त्यांनी ही चाल म्हणायची.
आम्ही एक एक गोळांगुळ गिळू शकू ब्रह्मांड गोळ, कायसे रावणाचे बळ, रणी सबळ जिंकावया.
ही आहे दुसरी चाल झाली. आता तिसरी ओवी घेऊ, म्हणजे ओव्या घ्यायच्या एक. रामायणामधल्या शक्ती प्रसंगातला अध्याय आहे, भक्तियोगामधला. या अध्यायामध्ये एक ओवी आहे, गाय देखोनी सज्जन निववी देवोनी जीवन, व्याघ्र पापी म्हणून उपेक्षण न करीची. आणि मग ही ओवी पाठ करा आणि या ओवीवरती हे चाल आहे.
गाय देखोनी सज्जन निववी देवोनी जीवन, व्याघ्र पापी म्हणून उपेक्षण न करीची.
म्हणजे या चालीच्या सुरुवातीलाच स्वर उंच आहे.
गाय दे
म्हणजे बघा, जितका आवाज चढेल पहिल्याच कटाकणीमध्ये उंच स्वर आहे. मग आवाज कोणाचा कमी चालला खालच्या स्वरामध्ये.
गाय देखोनी सज्जन निववी देवोनी जीवन, व्याघ्र पापी म्हणून उपेक्षण न करीची.
गाय वाघ जरी पाणी पिण्यासाठी आला त्या वाघाची तहान भागवते, आणि पापी जरी कोणी पाणी पिण्यासाठी आला म्हणजे पाण्याचा हा धर्म आहे. गाय आली म्हणून गाय सज्जन बघून तिला जीवन देते आणि व्याघ्र पापी म्हणून तिला पाणी देत नाही, असा म्हणजे दृष्टीमध्ये भेद नाही. या ओवीचा असा भावार्थ आहे. ही झाली आपली तिसरी चाल. आणि मग शक्ती प्रसंगातली चौथी चाल पुढची घेऊया. श्रीरामा थोर अन्याय केला. आणि मग या चालीची सुरुवात कशी होते पहा.
श्रीरामा थोर अन्याय केला, विकळ बंधू रणी सांडिला, ऐकता भरत चकित झाला, पाहू लागला आकाशी.
सुरुवातीलाच उंच स्वर आहे.
श्रीरामा थोर अन्याय केला.
सुरुवातीलाच
श्रीरामा थोर अन्याय केला, विकळ बंधू रणी सांडिला, ऐकता भरत चकित झाला, पाहू लागला आकाशी.
म्हणजे उंच स्वरामध्ये, खालच्याही स्वरामध्ये म्हणता येते, उंच स्वरामध्ये म्हणता येते, परंतु चालीची सुरुवात म्हणजे पहिल्याच कटाकणीला उंच स्वरामध्ये आहे. आणि मग पुढची चाल येते, ही थोडं बेसिक पद्धतीमध्ये येते. सर्वांना ज्यांचा आवाज आहे नाही प्रत्येकाला म्हणता येते अशी साधी सोपी ही आपली पाचवी चाल आहे. पहा राग.
हा समूळ माझा संदेहो त्वा छेदावा महाबाहो, झणे उदास होसी पाहो, कथान्वय सांगता.
या ओवीचा अर्थ आता तुम्ही कमेंट मध्ये सांगायचा आहे, नाहीतर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये या ओवीचा अर्थ नक्की सांगू. आणि चाल आणि ओवी लक्षात घ्या.
हा समूळ माझा संदेहो,
सुरुवातीच्या कटाक्षाने बघा.
हा समूळ माझा संदेहो त्वा छेदावा महाबाहो, झणे उदास होसी पाहो, कथान्वय सांगता.
इतक्या सुंदर चाली आहेत का, इतक्या गोड. ओवी पाठ करायची, चाल आपोआप तुमच्या लक्षामध्ये येईल. ही झाली पाचवी चाल. आणि आता सहावी चाल सुद्धा <coughs> म्हणजे उंच स्वरामध्येच म्हणायची आहे. आता <coughs> सर्दी झाल्यामुळे थोडासा आवाज बसलेला आहे, तरी सुद्धा आपण प्रयत्न करू. काय त्याला प्रयत्न करायला काय अडचण आहे. भरत प्रेमाचा संपूर्ण, प्रेमे बांधिला संपूर्ण, आणि न ओळखीची भरत चिन्ह, राम म्हणून उपहासे. या सुद्धा चालीची सुरुवात उंच स्वरामध्येच केलेली आहे.
भरत प्रेमाचा संपूर्ण, प्रेमे बांधिला कपी नंदन, न ओळखेची भरत चिन्ह, राम म्हणून उपहासी. आ
पहा,
भरत प्रेमाचा संपूर्ण,
म्हणजे सुरुवातीलाच स्वर पहा.
भरत प्रेमाचा संपूर्ण । प्रेमे बांधिला कपिनंदन । न ओळखेची भरत चिन्ह । राम म्हणून उपहासी।
आता याला गायन करताना थोडस इकडं तिकडं अल्टर करता येतं. तिसऱ्या कटाकणीमध्ये, तिसऱ्या भागामध्ये जेवढं तुम्हाला चढवता येईल तितकं चढवता येतं. जितकं या ठिकाणी स्वर जातो ना, ही चाल म्हणजे खूप ऍडव्हान्स लेवलची चाल आहे. गायन म्हणजे राग हा संपूर्ण शिकावा लागेल ही चाल. आणि ज्यांना राग संपूर्ण शिकता येणार नाही त्यांनी ओवी पाठ करा. भरत प्रेमाचा संपूर्ण प्रेमे बांधिला कपिनंदन, न ओळखेची भरत चिन्ह, राम म्हणून उपहास. ही ओवी आहे, ओवी संपूर्ण पाठ करा म्हणजे तुमच्या लक्षामध्ये येईल. प्रॅक्टिस करायचं, प्रॅक्टिस केल्यानंतर आपोआप सगळ्या गोष्टी लक्षामध्ये येतात.
भरत प्रेमाचा संपूर्ण प्रेमे बांधिला कपिनंदन, न ओळखेची भरत चिन्ह, राम म्हणून उपहासी। आ
म्हणजे सुरुवातीला तुम्हाला स्वर म्हणजे शेवटला स्वर देता येईल.
राम म्हणून उपहासी। आ
अशी ही चालीची शृंखला आहे. या व्हिडिओमध्ये एकूण आपण सहा चाली घेतलेल्या आहेत. साहीच्या साही ओव्या तुम्ही संपूर्ण पाठ करा. मी संपूर्ण साहीच्या साही ह्या ज्या ओव्या आहेत ह्या डिस्क्रिप्शन मध्ये संपूर्ण लिहितो. तुम्ही डिस्क्रिप्शन वाचा आणि त्या ओव्या पाठ करा. स्क्रीनशॉट घ्या मोबाईल मध्ये, त्या ओव्या पाठ करा आणि सराव करा, नक्की जमून जाईल. मनामध्ये जर इच्छा असेल ना माणसाच्या मनामध्ये, तर माणूस कुठलीही गोष्ट करतो हो. आणि संगीत संगीत एक अशी गोष्ट आहे. माझ्या आयुष्यामधला घडलेला प्रसंग सांगू तुम्हाला. माणसाला एखाद्या गोष्टीचं ज्ञान नसेल आणि ती जर गोष्ट माणूस करायला गेला तर फसगत कशी होते पहा. शक्ती प्रसंग आहे. आमच्या आत्याबाईचं गाव महादेव खेडा. महादेव खेड्यामध्ये म्हणजे माझं वय एक त्या चौदा ते पंधरा वर्ष वय असेल. मला चाली काही येत होत्या आणि मी आमचे वडील, आमच्या बहीणबाई तिघजण शक्तीला गेलो.
तिकडून आमंत्रण पाठवलेलं होतं आणि शक्तीला गेलो. लहानपणापासूनच संप्रदायामध्ये असल्यामुळं कथेची शक्तीची गोडी लागलेली. आम्ही तिघजण गेलो. रंगपंचमीचा दिवस, वाटणं हे सगळेजण आडवाआडवी करून, परंतु प्रसंग पहा, आम्ही तिथं पोहोचेपर्यंत कुणीच अंगावरती रंग टाकला नाही, कारण भगवंताच्या कार्यामध्ये कुणी अडथळा केला नाही. बाबा शक्तीला चालू म्हणले आणि सगळ्यांनी जाऊ दिले. प्रसंग तुम्हाला सांगायचंय, आम्ही बसलो ऐकायला, आमची सेवा यायची पुढे होती. मग त्या गावामध्ये पुण्यावरून एक डॉक्टर आला. डॉक्टरला बोलवलं होतं शक्तीसाठी. आणि मग सगळेजण महिला वाचू लागल्या, लहान लहान लेकरं वाचू लागले. वैष्णवी म्हणून एक मुलगी आली होती, तिने तर एवढं सुंदर या ठिकाणी चाली म्हटल्या. मग त्या डॉक्टरच्याही मनामध्ये इच्छा झाली की आपणही पोथी वाचावी. आता डॉक्टर म्हटल्यानंतर काय, एमबीबीएस शिक्षण झालेलं आहे, M B B S, M D, M S, surgeon माणूस. सगळेजण आता डॉक्टर साहेब दोघं नवरा बायको फोर व्हीलर मध्ये आले, ग्रँड एंट्री झाली दोघांची. सगळे या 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 डॉक्टर साहेब बसा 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 म्हणून सगळ्यांनी मंदिरामध्ये बसवलं. आता डॉक्टरांच्या मनामध्ये इच्छा झाली की आपण पोथी वाचावं. काय होतं, रामायण हा इतका पवित्र ग्रंथ आहे ना, ज्या ग्रंथाला माणसाचा स्पर्श जरी झाला माणसाचा, तर माणसाची पाप जाळण्याचं सामर्थ्य ठेवतो. ग्रंथ इतका पवित्र आहे, ते व्यासपीठ सहजासहजी कुणालाही लाभत नाही, शक्य होत नाही. आणि मग डॉक्टरांच्या मनामध्ये इच्छा झाली की आपण पोथी वाचायची. आणि मग इच्छा झाल्यावर त्यांनी संयोजकाला सांगितलं की मला सुद्धा सेवा द्या, पाच ओव्या वाचण्याची इच्छा आहे. मग आता त्या मंदिरामध्ये सगळा सस्पेन्स निर्माण झाला. आता डॉक्टर साहेब वाचायला बसणार आहेत, आता कसं वाचते की काय नाही की. डॉक्टर साहेबाची पत्नी सुद्धा इकडून पाहायला, सगळे मंदिरामध्ये गच्च पब्लिक भरलेली आहे संपूर्ण. आणि पब्लिक भरलेली असताना डॉक्टर साहेब गेले व्यासपीठावरती आणि व्यासपीठावर वाचायला बसले आणि मग पोथी वाचल्यासारखं वाचू लागले, पुस्तक वाचल्याने. तू राम मी मारुती, लपनी नचले मज प्रती, कुठं चाल शीघ्रगती, उर्मिला पती उठवा वया. ते सगळं म्हणजे कुठं थांबायचं कुठं वाचायचं काय नाही, म्हणजे सांगण्याचा भावार्थ, दृष्टांत संपला. सांगण्याचा भावार्थ इतका की तुम्ही कितीही जरी शिक्षण घेतलात, कितीही मोठे झालात, तर आपल्या धर्माचं ज्ञान माणसाला असायलाच पाहिजे. बेसिक ज्ञान असायलाच पाहिजे. आपल्याला कधी ना कधी प्रसंग येतो, सेवा करण्याची मनामध्ये इच्छा निर्माण होते.
म्हणून या गोष्टी माणसाला यायला पाहिजे. आणि मग त्या ठिकाणी ऐनवेळी डॉक्टर साहेबांची फसगत झाली की वाचता आल्या नाहीत पाच ओव्या, कुठं थांबायचं काय डॉक्टर साहेबांना लक्षात आलं नाही. खिशामधून रुमाल काढले, घाम पुसलाली, निस्ता घाम पुसलाली, काय सांगावं. सगळ्या मंदिरामध्ये पंखे लावलेले, मोठमोठे कूलर लावलेले, सगळं मंदिर थंडगार, डॉक्टर साहेबाला घाम येऊ लागला. हा विषय आहे. सांगण्याचा भावार्थ इतकाच की आपल्या ग्रंथाचं, आपल्या धर्माचं माणसाला बेसिक ज्ञान असलंच पाहिजे. साधी गोष्ट आहे ना, चार अभंगाला चार चरण जसे असतात तसं ओवी वाचताना एका ओवीमध्ये चार भाग असतात. चार भागा वेगवेगळ्या वाचायचे असतात. पहिला भाग वाचल्यानंतर थोडं थांबायचं, दुसरा भाग, तिसरा भाग आणि चौथा भाग. चौथा भाग संपल्यानंतर प्रत्येकाला एक क्रमांक लिहिलेले असतात. एक क्रमांकामध्ये चार भाग, नंतर दुसऱ्या ओवीमध्ये चार भाग. पहिल्या भागाला सुरुवात केल्यानंतर दुसऱ्या नंबर पर्यंत वाचत जाईपर्यंत चार भाग येतात. हे सिंपल आणि साधं ज्ञान आहे, हे सर्वांना यायला पाहिजे लक्षात. आणि सगळ्या चाली ह्या सोडा, गोड चाली आहे तो, पण तुमचा प्रश्न आहे माऊली आम्हाला ह्या सुद्धा चाली अवघड वाटत आहे. तुम्ही प्रॅक्टिस केल्यानंतर ह्या चाली अवघड नाही शिकचाल, परंतु अजून तुम्हाला एक एक्स्ट्रा चाल, एकदम सुंदर सोपी चाल, सगळ्यांनी आता ज्ञानेश्वरीचं पारायण करताना ती चाल तर अगदी सहज कुणाच्याही लक्षामध्ये बसेल अशी आहे. ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा देवा तुची गणेशु सकलार्थमती प्रकाशु म्हणे निवृत्ती दासु अवधारी जोजी. आणि मग हे ज्ञानेश्वरीवरची बेसिक चाल. दुसरी कुठली कसं आहे, अर्धवट जर चाल शिकली तर ते ऐनवेळी काय होतं, कुठं तर सूर वर जातो, कुठं तर खाली येतो. सूचक म्हणतो अरे बाबा उग साधं वाच, उग तू झटणूक साधं वाच, शिका दे. त्यासाठी परफेक्ट शिका. आणि शिकल्यानंतर तुकाराम महाराज काय सांगतात, असाध्य ते साध्य करिता सायास कारण अभ्यास तुका म्हणे. अभ्यासाने असाध्य असणारी सुद्धा गोष्ट साध्य करता येते, फक्त त्यासाठी पाहिजे ध्यास. मनामध्ये ध्यास पाहिजे. मनामध्ये एखाद्या गोष्टीविषयीची जर भूक निर्माण झाली ना, माणूस कसही ती गोष्ट आत्मसात करतो. फक्त त्या गोष्टीची भूक लागली पाहिजे, कानाला गोडी आली पाहिजे चाल ऐकण्याची, आणि मनामध्ये इच्छा निर्माण झाली पाहिजे चाल शिकण्याची, वाचण्याची. पहिल्या दिवशी कोणालाही येत नाही हो. जसं बाळ, त्या सृष्टीचा नियम आहे, झाड झुडपे वेली, बाळ हळू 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 मोठं होतं. बाळ अगोदर रांगायला लागतं, उठायचा प्रयत्न करतं, बसतं, उठतं, चालतं आणि मग धावतं.
तसंच हळूहळू हळूहळू शिकायचं, एक एक चाल एका एका चालीवरती प्रॅक्टिस करायचं. आणि मग तुमचा जर अजून काही जर प्रश्न असेल तुमच्या मनामध्ये, तुम्हाला कुठल्या ठिकाणी अडथळा येत असेल, कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि हो, कमेंटमध्ये नक्की सांगा की या चाली कशा आहेत. या आपल्या चालींच्या व्हिडिओला लाईक करा आणि जे आपल्या परमार्थामधले जे इच्छुक आहेत, तुमचे जे काही व्हॉट्सअपचे जे काही ग्रुप असतील त्या ग्रुपवरती शेअर करा, सगळ्यांपर्यंत पोहोचावं. आपल्या पूर्वजांनी हा अनमोल चालींचा ठेवा आपल्यापर्यंत या ठिकाणी दिलेला आहे. आता आपलं कर्तव्य आहे हा ठेवा असाच जोपासायचा आणि आपल्या पुढच्या पिढीपर्यंत या ठिकाणी हा चालींचा अनमोल ठेवा द्यायचा. म्हणून सर्वांपर्यंत जे जे भावार्थ रामायणाचे प्रेमी आहेत, भावार्थ रामायणाचे वाचक सूचक, कुठल्याही ग्रंथाचे नवनाथ भक्तिसार असेल, आपले वारकरी संप्रदायातले सगळेच ग्रंथ, या सर्व ग्रंथावरती या चालीने खूप सुंदर वाचन करता येतं. त्यासाठी हा व्हिडिओ सगळ्या भक्त भाविकापर्यंत पोहोचवा आणि ही चालीची शृंखला आपण अशीच चालू ठेवणार आहोत. जर तुम्हाला अजून चाली शिकायची इच्छा असेल, आपल्या सांप्रदायिक चाली हजारो चाली आहेत, हजारो. जर तुम्ही कमेंटमध्ये अजून जर लिहिलं की अजून चाली पाहिजे तर अशीच आपण शृंखला चालू ठेवू. एक कमीत कमी हजार तर चालीच आपण टार्गेट पूर्णच करूया. पाच दहा चाली झाल्यात आपल्या दोन व्हिडिओ मध्ये. तर आज इथंच थांबूया आणि तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार की तुम्ही आपल्या गेल्या चालीच्या व्हिडिओला इतका भरभरून प्रतिसाद दिला, भरभरून प्रेम दिलं. आपला हा अमूल्य प्रतिसाद असाच द्या. कमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया नक्की कळवा. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा. रामकृष्ण हरी आदेश.